shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात घेऊन या फक्त या झाडाचं एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच शिवचालिसाचं, शिवस्तोत्राचं पठणसुद्धा आपल्याला करायचं. जेवढा जास्त महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जप करता येईल तेवढा आपल्याला जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजा आणि सेवाही करून घ्यायची. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ज्या झाडाचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला धतुराचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. ज्याप्रमाणे महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय, त्याचप्रमाणे महादेवांना धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे अतिशय प्रिय आहे. महादेवांना धोत्र्याचं फळ का प्रिय आहे त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. जेव्हा समुद्र मंथन झालं त्यामधनं अनेक रत्न ही बाहेर पडली आणि ती देव आणि दानवांनी आपसात वाटून घेतली. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाचा कळश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांना चिंता झाली की आता ह्या विषाच्या कळशाचं करायचं काय. तेव्हा ते हे विष जे आहे घेऊन महादेवांकडे गेले आणि महादेवांनी समस्त विश्वाच्या कल्याणाकरता या विषाचं प्राशन केलं आणि त्या विषाला जे आहे आपल्या कंठामध्ये साठवलं, म्हणून महादेवांना नीलकंठ असं सुद्धा नाव पडलं. पण या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला, ज्यामुळे समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला. त्यावेळेस देवांनी महादेवांच्या डोक्यावर धोत्र्याचं फळ अर्पण केलं, ज्यामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान जो आहे तो कमी होऊ लागला. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती पडली. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच एक धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. तर धोत्र्याचे झाडं जे आहेत आपल्या अवतीभोवती असतील तर तिथनं तुम्ही हे धोत्र्याचं फळ घेऊन येऊ शकतात किंवा अगदी जिथे फुल भंडार असतं किंवा देवळामध्ये सुद्धा आवर्जून तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याची फळंही भेटून जाणार आहेत. तर आपल्याला धोत्र्याचं फळ घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्याला गंगाजलने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जे आपलं घरचं पाणी असतं त्या पाण्याला एकटक पाहत राहायचं आहे आणि हर हर गंगे म्हणायचं आहे आणि आपल्याला त्या पाण्याने ह्या धोत्र्याच्या फळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला ह्या धोत्र्याच्या फळाला ठेवायचं आणि ह्या धोत्र्याच्या फळावर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा. अर्थात काय तर आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता हे जे धोत्र्याचं फळ आहे त्या फळाला आपल्याला त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला ह्या फळाला संपूर्ण पिवळं करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला महादेवांना प्रिय असणारी पांढरी फुलं, पांढरी मिठाई घेऊन जायची. पांढरी मिठाई नसेल तर तुम्ही साखर घेऊन घ्या, दिवा घेऊन जायचा आहे. तसेच भस्म, धूपदीप, अगरबत्ती सर्व घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. आता हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले आहे ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर जर तुम्ही बेलपत्र घेऊन गेले असतील तर आपल्या मनातली इच्छा बोलून बेलपत्र अर्पण करून घ्यायचे. पांढरी फुलं घेऊन गेली असतील तर ती अर्पण करून घ्यायची. भस्म घेऊन गेले असेल तर तो भस्म लावून घ्यायचा आहे. तसेच जी आपण पांढरी मिठाई घेऊन गेली असेल ती महादेवांना अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे धोत्र्याचं फळ घेऊन गेलेले आहेत त्याला आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. पकडताना पण आपल्याला एक विशिष्ट पद्धतीने पकडायचं. देठ जे असेल ते आपल्या दिशेने असावं आणि फळ जे आहे ते शिवलिंगाच्या दिशेने असावं. अशा रीतीने आपल्याला हे फळ पकडायचं आहे आणि सात वेळा आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. सात वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. तसेच एक वेळा आपल्याला शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आणि त्यानंतर आपल्याला जी आपण धोत्र्याचं फळ महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे ते गुपचूप तिकडनं उचलून घ्यायचं. एकदा हे फळ उचललं की सरळ आपल्याला आपल्या घरी यायचं. वाटेत कुठेही थांबायचं नाही किंवा हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे फळ जे आहे ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आता हा उपाय तुम्ही घरच्या करता करत असतील तर हे फळ बांधल्यानंतर जे ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच जर हा उपाय तुम्ही तुमच्या व्यवसाय किंवा नो नोकरीच्या ठिकाणाकरता करत असतील तर तिकडच्या तुमच्या कपाटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये हा हे जी पोटली आहे ती तुम्ही ठेवू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी या विश्वातील समस्त शिवलिंगांमध्ये साक्षात महादेव निवास करत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. harharmahadev. श्री शिवाय नमस्तुभ्यम.